नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक तालुक्यामधलं दुगाव या गावात आलेलो आहे, जिल्हा नाशिक. या ठिकाणी प्रगतील शेतकरी सोमनाथ भाऊ जाधव यांच्या शेतात आलेलो आहे आपण. आज त्यांनी लकी सीड्स या कंपनीचा दोडका या वाणाची लागवड केलेली आहे. BS 336 या वाणाची, लकी 72 म्हणून वाण आहे. तर त्यांचाच अनुभव आपण ऐकण्यासाठी आलो आहे. तर भाऊंचा आधी सुरुवातीला आपण परिचय ऐकूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं आपल्या आमच्या शेतकरी मित्रांना संपूर्ण नाव, गाव, तालुका, जिल्हा सांगा.
माझं नाव सोमनाथ लक्ष्मण जाधव, गाव दुगाव, तालुका जिल्हा नाशिक. मी हा दोडका लावला तर आवरेज बी चांगलं, कलर बी चांगला आहे याच्यावाला आणि मार्केटमध्ये 100 ते 150 रुपये फास्ट ओपतो आहे रेग्युलर याच्यापेक्षा.
बरं, आता याच्यात रोगराई म्हणजे व्हायरसचं प्रमाण कसं वाटलं?
व्हायरसचं प्रमाण नाही.
नाही ना?
नाही.
व्हायरसला टॉलरंट व्हेरायटी.
हां, हो, व्हायरसला अडचणच नाही काय.
अच्छा, म्हणजे अडचणच नाही. आता तुम्ही हा सगळा माल कुठं विक्रीलाच नेता?
नाशिक मार्केटला.
नाशिक मार्केटला नेता.
हो हो.
काय म्हणणं आहे व्यापाऱ्यांचं, म्हणजे कशी पसंती आहे?
व्यापारी म्हणत्या कोणची व्हरायटी काय आहे, आपण सगळी चर्चा चालू आहे मार्केटमध्ये तीच.
बरं,
तर मार्केटमध्ये समजा दुसरा काही पण 400 रुपये गेला तर हा 600 रुपये उपू राहिला मार्केटमध्ये आणि गिराईक फास्ट यायला एकदम.
गिऱ्हाईक फास्ट आहे, म्हणजे गर्द हिरवा रंग आहे, म्हणजे असा टाकाऊ रंग नाही आहे बा मार्केटमध्ये.
हो हो. हिरवा आहे हो. नाही नाही, मार्केटमध्ये गेल्यानंतर स्पोर्टला लगेच उचली जाते.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
भाऊ, आता आमचे काही शेतकरी आलेले आहेत गवळणीचे, ते देखील दोडक्या पिकामध्ये खूप परिचित आहेत त्या गावामध्ये. त्यांचा आपण या वाहनाबद्दलचा अनुभव ऐकूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार म्हटलो. मी प्रॉपर गावळण्याचा आणि आत्ता मी बघितलेलं आहे, जवळपास भावनी मला दाखवलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास मला असं वाटतंय नामदारीच्या बरोबरीने व्हरायटी, पण मग याच्यामध्ये आहे ना रोगाला तो टॉलरन्स चांगला आहे याचा, म्हणजे व्हायरस वगैरे कमी प्रमाणात, याला व्हायरसच नाही असं समजा.
अच्छा
आणि याला कलर वगैरे खूप छान आहे, डार्क शेड आहे आणि ॲव्हरेजला पण चांगला आहे, साईज पण चांगली आहे याची.
साईज खूप चांगली आहे याची.
आणि मार्केटला चालायच्या दृष्टिकोनातून ही साईज परफेक्ट चालते आपल्याला.
अच्छा, म्हणजे अच्छा,
असं आहे, लय मोठी नाही, लय छोटी पण नाही असं आहे.
तुम्हाला पानांचा आकार पण दाखवतो शेतकरी मित्रांनो, स्टोरेज बघू शकता तुम्ही.
स्टोरेज कलर.
आता हे जे बियाणे आहेत, आता हे नवीन वाण होतं, लावताना काय असं काय वाटलं का तुमच्या मनामध्ये काही?
नाही, तसं काहीच वाटलं नाही. नवीन होतं, आम्ही सांगितलं तुम्ही, आम्ही लावून दिलं.
अच्छा,
हां, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आम्ही बिनभरोसे तुमच्या भरोशावर आम्ही लावलो डायरेक्ट.
बरं बरं बरं,
हां, पण मग दोडका छान आहे एकदम, काहीच अडचण नाही बाकीचं.
अडचण नाही.
हो हो.
आता साधारणतः 2 महिन्याचा हा प्लॉट आजच्या डेटला, म्हणजे आज आहे 5 ऑगस्ट 2025 रोजी हा प्लॉट 2 महिन्याचा झालेला आहे.
आजच्या 2 महिन्याचा. 2 महिने झाला, बरोबर.
आणि शेतकरी मित्रांनो, आपण फळाची क्वालिटी कशी ती दाखवा.
ते
या दादा, दाखवा.
जायकी इरच दाखवा ना, लक्षात बस.
आणि विशेष करून असं आहे, भाऊनी जो लावलेला दोडका आहे हा जवळपास सेकंड पोळव केलेला आहे. जवळपास त्याच्या पहिल्यांदा हार्वेस्टिंग करून घे, म्हणजे पहिलं पीक काढून घेतलेलं आहे.
काढून घेतलं.
काढू हो, बेड सेकंड.
आणि त्याच्यानुसार सुद्धा त्याला मी असं माझं असं म्हणणं आहे का त्याला त्या मानाने सेटिंग वगैरे चांगली झालेली.
बर,
जर नवीन जर शेतकरी जर फ्रेश याच्यात जर लावला तर त्याला ॲव्हरेजला खूपच व्यवस्थितपणा राहील
हो,
चांगला बेनिफिट मिळेल.
चांगला आणि चांगला बेनिफिट राहील बा. मला एक अनुभव दिसतोय तो असं.
त्याच्यात आपलं कामकाज बी लेट होईल खूप.
आता ही जी फळाची लांबी साधारणतः जाळीच्या मापाची आहे.
हो, जाळीच्या मापाची एकदम एकदम साईजमध्ये जाळीच्या, काहीच अडचण नाही याला.
जाईच्या मापाची हे काय भरपूर लांब आहे ना आणि जास्त लांब पण नको आपल्याला, एवढा बरोबर आहे.
हो, लांबी 1.25 फुटाच्या पुढे येतो, 1.25 फूट.
आणि साईज पण बरोबर आहे साईजमध्ये
हो.
आता हे जे आपले शेतकरी गवळणीचे हे दरवर्षी, म्हणजे दरवर्षी म्हणण्यापेक्षा सलग आता माझ्या माहितीनुसार एक 15-20 वर्षापासून ते दोडका पिकं करतात. त्यांना दोडक्याची बऱ्यापैकी व्हरायट्यांचे माहिती आहे इतर वाणांपेक्षा. त्यांचं म्हणणं आलं की गर्द हिरवा रंग आहे, मार्केटला उठाव चांगला राहणार आहे आणि लांबी साधारणतः जाळीच्या मापाची आहे
आणि वेटिंग पण थोडा व्यवस्थित आहे बाकीच्यापेक्षा येतो थोडंसं असं आहे.
आणि वजन पण चांगलं आहे फळाचं आहे. ओके, अजून काय सांगू इच्छुक आहे बियाणा संदर्भात? आता शेतकऱ्यांना तुम्ही प्रोत्साहन करू शकतात का लावण्याबद्दल?
बियाणं संदर्भात असं आहे, आता यांनी जवळपास चालूच केलेलं आहे. तुम्ही बियाणं कंपनी आपल्याला अवेलेबल करून देऊ राहिलेली.
बर, बरोबर सर.
मला हेच म्हणायचं आहे का तुम्ही लावा, नाही तुम्ही जास्त लावतात कमी थोडं का होईना पण लावून बघा.
सुरुवातीला
तुम्हाला सुरुवातीला कमीत कमी 20 एक गुंठे का होईना पण लावा, नंतर तुम्हाला अनुभव आल्यानंतर तुम्ही पुढं जास्त लावू पण शकता लगेच. असं आहे. मी म्हणत नाही का तुम्ही लगे पूर्ण लगे एक एक एवढं पूर्ण जास्त लावा, असं काही नाही.
सेटिंग दाखवा भावना. प्रत्येक पेऱ्यात प्रत्येक पेऱ्यामध्ये कळी आहे.
हां, ठीक आहे, तिकडे दाखवा. डोक्या, हो, डोक्यावर घ्या ना, एक लगेच कळेल ना.
कलर खूप छान आहे आता
ही वरची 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 घेऊन टाका इकडं.
इथं वरती पण.
नाही ती ठीक आहे, ही बारीक कळी ही घेऊन टाका.
हे अंतर किती ठेवलं जवळपास, किती आहे
ही घ्या, ही पूर्ण घ्या. काय म्हणता?
अंतर, किती आपलं?
हा 7 फुट आहे.
7 फुटाचं अंतर जवळपास. 4.5 बाय 7 लावलेली लागवड ही.
हां,
साधारणतः ही जी लागवड आहे तुम्ही, हे सगळं स्ट्रक्चर तुमचं द्राक्ष बागाचं आहे, बरोबर?
हो हो.
आता हे जे मधलं अंतर आहे, माझ्या माहितीनुसार द्राक्षाचं आपण तुम्ही एक 8 9 9 5चं होतं, बरोबर?
9 5चा, 9 5चा राहत. हे 7.
आणि मध्ये तुम्ही एक्स्ट्रा एक सरी पाडली, म्हणजे
हो, 4.5 बाय 7चा लागवड आहे.
4.5 बाय 7चा लागवड आहे, म्हणजे दोन्ही झाडांमधलं अंतर 7 फूट.
7चा लागवड आहे. हो, 7चं. हो, तेवढं बी पॅक होऊ शकतो, पुरं पॅक झालं ते.
बरं बरं
हो हो
बरं, म्हणजे तुम्ही 4.5 बाय 7वर लागवड केलेली. अजून आता हे जे बियाणं आहे तुम्ही नाशिकला कुठनं खरेदी केलं?
हो
शिवाजी सराफ. हो, शिवाजी सराफ.
कृषी विकास बीज भांडार यांच्याकडनं तुम्ही हे बियाणं खरेदी केले.
हो.
हो, बरोबर. यस.
कृषी विकास.
बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आहे ना फळाचे रंग दाखवतो.
रोगप्रतिकारशक्ती या वाणाची अतिशय चांगली आहे. तर तुम्हाला जर हे बियाणं लागले दोडक्याचे तर नाशिकला कृषी विकास बीज भांडार यांच्याकडे हे बियाणं उपलब्ध होईल. तर भाऊ, मी लकी सीड्स या कंपनीच्या वतीने भाऊंचे मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.